रामकृष्ण हरी माऊली. पंढरपूर सायकलवारी हे वर्ष सातवं आहे. 2017 साली सुरू झालेला हा सायकलवारीचा प्रवास कोविडमध्ये 2020 आणि 21मध्ये पहिली आणि दुसरी वेव होती, त्यामुळं तो खंड पकडता हे पंढरपूर सायकलवारीचं हे सातवं वर्ष आहे. खरंच एक वेगळीच दुनियादारी आमची पंढरपूर सायकलवारी. मित्रांनो, गेली 6 वर्ष आपण पर्यावरणाचे अनेक विषय घेत ही पंढरपूर सायकलवारी करतो आहे आणि एक आवर्जून सांगावं वाटेल की आरोग्य, पर्यावरण आणि अध्यात्म ह्याचा एक अप्रतिम मिलाप याचा अनुभव आपल्याला ह्या सायकलवारीमध्ये बघायला मिळतो. पहिल्या वर्षी एकाच दिवसात सायकलवारी केली होती. दुसऱ्या वर्षी 4 दिवसाची जाऊन येऊन वारी केली होती. पण कुठेतरी लक्षात आलं की नवीन सायकलिस्टला प्रोत्साहन देण्यासाठी, आपल्या महाराष्ट्रातील जनतेला ह्या वारीस जोडण्यासाठी आपल्याला थोडंसं सावकाश आणि सर्वसमावेशक जायला पाहिजे. त्यामुळं आपण 2019पासून ही सायकलवारी 2 दिवसाचीच एका बाजूनी करायला सुरुवात केली. कधी संत तुकाराम महाराज मार्ग, कधी संत ज्ञानेश्वर महाराज मार्ग, असे करत आपण ही वारी करत असतो. जसं गेल्या वेळेस एनर्जी लिटरसीचा किंवा ऊर्जा साक्षरतेचं थीम होतं, त्याच्या आदल्या वर्षी सायकल टू वर्क he theme होती, त्याच्या आधी स्वच्छतेची होती, वृक्षारोपणाची होती, सायकलिंगच्या बाबतची जनजागृती होती, हायवेला झाडं लावण्याबाबतची जनजागृती होती. यावेळेसची थीम आहे ही नदीबाबतची. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्याच नद्या ह्या प्रदूषित झालेल्या आहेत आणि त्यामुळं कुठंतरी नद्यांच्या बाबतची जनजागृती व्हावी, प्रशासनामध्ये संवेदना जागावी, ह्याच्यासाठीची ही आपली थीम आहे. सेव्ह रिव्हर, सेव्ह रायपेरियन आणि सेव्ह माइंड पीस. जर तुम्ही नद्या वाचवल्यात, नद्याकाठची झाडं वाचवली, तर तुम्हाला तुमचं मानसिक समाधान वाचवण्यासाठी मदत होणारी यावर्षी थीम आहे. त्यामुळं देहूवरनं ते आळंदीपर्यंत जाणारी आणि पुढे तीच पांडुरंगापर्यंत जाणारी इंद्रायणी, किंवा तिथं गेल्यानंतर तिला भीमा नदी म्हणतात, किंवा हे आहे भीमेचं अप्पर बेसिन. ह्या भीमेच्या अप्पर बेसिनमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये हा मैला मिश्रित पाणी ह्या नद्यांमध्ये प्रशासनाकडनं सोडलं चाललं आहे. ते कुठेतरी तात्काळ थांबावं आणि करण्यासारखं आहे. आपण काही कुठलं न होण्यासारखी गोष्ट सांगत नाही आहे. आणि त्याचबरोबर लोकांची देखील एक जबाबदारी, ती देखील पार पाडावी, ह्याच्या जनजागृतीसाठी आपली ही यावर्षीची सायकलवारी येणाऱ्या 21 आणि 22 जूनला जवळपास 25-26 सायकलिस्ट ह्याच्यामध्ये सहभागी होतात आहेत, ज्याच्यामध्ये पुरुष आहेत, महिला आहेत, लहान मुलं देखील आहेत आणि वयस्कर माणसं देखील आहेत. अशी ही सर्वसमावेशक सायकलवारी आहे. 2 दिवसाची असणार आहे. पहिल्या दिवशी आपण जिथे आहोत PCNDT circle ते इंदापूर हा पहिला टप्पा असणार आहे एका दिवसाचा. त्यामध्ये 160 किलोमीटर केले जातील आणि त्याच्यानंतरनं दुसऱ्या दिवशी 80 किलोमीटर केले जातील. ते म्हणजे तुमचं इंदापूर ते पंढरपूरपर्यंत. हा आहे संत तुकाराम महाराज पालखी मार्ग. आपण जवळपास कव्हर करायचा प्रयत्न करतो आणि दुसऱ्या दिवशी पंढरपूरला दर्शन, पांडुरंगाचं दर्शन घेऊन आपण परत फिरणार आहोत. सध्याची तयारी म्हणजे सायकलिस्ट रेडी झालेले, टी शर्ट्स यावेळेसचे खूप नवीन आहेत, मस्त आहेत. दरवर्षी हा देखील 2023चा टी शर्ट आहे. आपण टी शर्ट्स मध्ये घेतलेले आहेत. येतानाची देखील व्यवस्था झालेली आहे. जाताना देखील नवीन सायकलिस्टला थोडासा कॉन्फिडन्स यावं, आत्मविश्वास वाढावा म्हणून बॅकअप व्हॅन असते, पण मोस्टली कुणी बॅकअप व्हॅनमध्ये बसत नाही, सगळे सायकलिंग करतात. पण आपल्याला कुठलाही पारितोषिक किंवा कुठलाही रेकॉर्ड मोडण्यासाठी पंढरपूर वारी करायची नाही. आपल्याला आरोग्य, पर्यावरण आणि अध्यात्मासाठी सायकल वारी करायची. त्यामुळे जशी जमेल तशी आपण इतर सायकलिस्टला आपण ती एक मुभा देतो की तुम्हाला नाही जमत आहे, जेवढं जमते तेवढं करा, हे करा, वारीशी जोडले जा. आयुष्यामध्ये 1000 लोक वारीशी जोडण्याचा हा संकल्प आहे. हे 7वं वर्ष आहे. दरवर्षी 20-25 20-25 लोक आपण जोडत जातो. 1000 लोक आपल्याला वारीशी जोडायचे, हा आपला एक संकल्प आहे. त्यामुळं माऊली, तुम्हाला देखील वारीमध्ये सहभागी व्हायचं असेल तर पुढच्या वर्षीपासून नक्की सहभागी होण्यासाठी प्रयत्न करा. आणि सर्व महाराष्ट्रातील माझ्या या वारकरी बंधूंना परत एकदा येणाऱ्या आषाढी वारीच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर नद्यांच्या प्रदूषणाबाबत बोलते व धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण. रामकृष्ण हरी.